नमस्कार मंडळींनो, नवीन व्हिडिओत मी Amol Parab तुमच्या सगळ्यांचा स्वागत करतोय. आणि आज मी असं हिंदळे या गावात, म्हणजे हिंदळे या गावात कणकवलीतसून आपण निघालो तर गाडीन हय येऊ जवळजवळ 1 तास लागता. आणि आता माका एक कळलेला असा की हिंदळे या गावात कोकणातले एकमेव असं कार्तिक स्वामी मंदिर हा. तर आता आम्ही चाललो त्या मंदिरात. वर्षातून एकदाच कार्तिक स्वामी मंदिरात सगळ्या लोकांका प्रवेश मिळता. म्हणजे कसा, स्त्रियांका प्रवेश नसता मंदिरात, फक्त एकच दिवस कार्तिक स्वामी मंदिरात सगळ्यांका प्रवेश असता, दर्शन घेऊक मिळतं. तर आता मी पोचलोय हैसर या मंदिरात. आज उत्सव हा कार्तिक स्वामी स्वामी देवाच्या या मंदिरात उत्सव हा. तर आत जाऊन आपण दर्शन घेऊया. एकमेव असा या कोकणातला मंदिर हा कार्तिक स्वामी मंदिर हिंदळे. मी आता सकाळचे 10 वाजलेले असत आणि मी आता हय मंदिरात इलय. गर्दी तशी आता हळूहळू वाढतली आणि अजून दुकानं जी असत आजूबाजू उत्सवात, तर दुकानं जत्रेमध्ये असतात तशी दुकानं येतली. येळ अजून लोकांका येऊ तशी लोक. तर मंडळींनो, कोकण म्हणजे स्वर्ग आणि स्वर्गात देव असतात. तसेच कोकणात विविध देवतांची मंदिरं असत. आपण अजून माहिती घेणार असो या मंदिराची सुद्धा, पण पुढच्या भागात. तर मंडळींनो, अजून बरेच व्हिडिओ असत चॅनलवरती, तर सगळे व्हिडिओ बघूक इसरा नको, लाईक कमेंट करूक इसरा नको, शेअर करूक इसरा नको. आपलो मालवणी चॅनल Parab Amol, miaanimajhiaaye. तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद, काळजी घेवा.